मला ना खूप बोलावंसं वाटतंय, खूप माझं मन मोकळं करावंसं वाटतंय, खूप रडावंसं वाटतंय, माझं कोणीतरी मला जज न करता ऐकून घ्यावं असं मला वाटतंय. पण कोणासमोर करू, कोण आहे माझं ऐकून घेईल, असा प्रश्न तुम्हाला पण पडत असेल तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुमच्यासोबत एक मस्त गोष्ट शेअर करणार आहे, ती अशी जी गृहिणींच्या आयुष्याला एक नवीन दिशा देऊ शकते. गृहिणींच्या रादर म्हणण्यापेक्षा महिलांच्या सर्व साधी वाटणारी पण अतिशय उपयुक्त, अतिशय प्रभावी अशी गोष्ट आहे, ती म्हणजे डायरीचं लेखन. हो, अगदी तुम्ही बरोबर ऐकलत. रोज फक्त काही मिनिटं स्वतःसाठी लिखाण करायचं. ह्या सवयीमुळे तुमचं मन, विचार, संपूर्ण जीवन बदलू शकतं. अशा ह्या डायरी लिहायचे फायदे काय आहेत आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला सकारात्मक आयुष्य बघायचं असेल तुमच्या स्वतःचं आणि आनंदी आयुष्यासाठी. तुम्हाला माहिती का मैत्रिणींनो, आपण कसं फ्रेंड्समध्ये जेव्हा आपण मिक्सअप होतो, मित्रमैत्रिणींना भेटतो, तेव्हा आपण भरपूर गप्पा मारतो. आपलं अक्षरशः मन मोकळं करून गप्पा मारतो आणि आपल्याला इतकं छान आनंदी फ्रेश फील होतं. होतं ना, कारण आपल्या मनामध्ये जी काही अ, प्रश्न असतात, जे काही भावना असतात, त्या आपण सगळ्या बोलून मोकळ्या करतो, शेअर करतो. आणि असं म्हणतात ना, शेअर केल्यामुळे आपलं मन हलकं होतं, दुःख कमी होतात, आनंद वाढतो. आणि ना आपल्याला अशा व्यक्तींसमोर मन हलकं करायला आवडतं की जे आपल्याला जज करणार नाही. आपल्याला कम्प्लिटली वेंट आउट, आपल्या फिलिंग्स कम्प्लिटली वेंट आउट, म्हणजे आपण जे बोलतोय ते आपल्याला जज न करता, आपल्याला अ, बोलताना न टोकता, तूच कशी चुकीची आहे असं न बोलता, कोणीतरी आपल्याला ऐकून घेईल असं आपल्याला नेहमी वाटत राहतं. मग प्रत्येक वेळेस रोजच्या रोज कोणाला आपण सांगायचं, एवढा कोणालाच वेळ नसतो की आपल्याला कोणी ऐकून घेईल. हे खरं आहे, कटू आहे, पण सत्य आहे. ठीक आहे. आपण प्रत्येक वेळेस आपल्या आई-वडिलांना पण नाही सांगू शकत. आपल्याला असं वाटतंच ना, आपण जेव्हा मोठे-मोठे होतो तेव्हा आपल्याला वाटतं की जाऊ दे, कुठे आपल्या आई-वडिलांना अजून टेन्शन द्यायचं किंवा कुठे आपण अजून कोणाला त्रास द्यायचा, डिस्टर्ब करायचं. प्रत्येकजण प्रत्येकाच्या संसारामध्ये, मुलाबाळांमध्ये, त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये खूप बिझी असतात. मग अशा वेळेस पर्याय काय? अशा वेळेस पर्याय असतो तो म्हणजे डायरी लिखाणाचा. दिवसभर आपण घर, कुटुंब, मुलं, संसार, अ, स्वयंपाक, समारंभ या सगळ्यामध्ये इतकं बिझी असतो ना की स्वतःच्या भावना शेअर करायला सुद्धा आपल्याला अ, वेळच मिळत नाही. कधी आपल्याला ना खूप राग येतो, कधी खूप रडू येतं, कधी वाटतं कुणीच माझं समजून घेत नाहीये, मला समजूनच घेत नाहीये. या सगळ्या भावना आपल्या मनामध्ये ना दडलेल्या असतात आणि त्यामुळे हळूहळू मन बेचैन होतं.
होतं की नाही कोणाकोणाचं कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला खूप काहीसं बोलायचं असतं, जे चाललंय ते पटत नाहीये किंवा अं, विनाकारणच आपल्याला रडू येतं. खरं तर ते विनाकारण असतं, कधी-कधी नसतं पण, कारण हॉर्मोनल चेंजेस पण आपल्या महिलांच्या बॉडीमध्ये होत असतात. सो असं सगळं काही असतं. मग कोण ऐकून घेईल ना आपल्याला, न कंटाळता, न प्रश्न विचारता, न जज करता. कोण माहिती आहे का तुम्हाला? एक आपली छोटीशी डायरी. जसं आपण आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आपलं मन मोकळं करतो ना, तसं डायरीशी सुद्धा बोलता येतं, तिच्यासोबत सुद्धा आपलं मन मोकळं करता येतं. सर्वात आधी बघू की आपलं त्याच्यातून फायदे काय आहेत डायरी लिखाणाचे. तर महत्त्वाचं म्हणजे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे आपलं मानसिक आरोग्य सुधारतं. ताणतणाव, नैराश्य, गोंधळलेलापणा, भावनांचा गोंधळ हे सर्व काही आपल्याला ना अं, ह्या भावना आपल्यामध्ये असतातच. त्या कधी आपल्याला जाणवतात तर कधी नाही. मग जेव्हा आपण डायरीमध्ये लिहायला सुरुवात करतो, आपल्याला आज काय वाटलं, आपण कसं फील करतोय, आपल्याला आज नक्की काय होतंय, हे सगळं जर आपण लिहायला सुरुवात केली ना, तर आपण आपल्या भावना लिहून काढतो, तेव्हा आपल्या भावनांना एक नवीन दिशा मिळते आणि त्यामुळे आपलं मन हलकं होतं आणि त्यातून आपल्याला कळायला लागतं की आपण कुठे बरोबर आहे, कुठे चुकतोय किंवा आपल्याला कसं रिॲक्ट व्हायला पाहिजे, आपल्याला कसं अं, आपल्या भावना आपण कशा कंट्रोलमध्ये आणायला पाहिजे. म्हणजेच काय, तर आपल्या मनातली गुंतागुंत हळूहळू सुटायला लागते आणि जेव्हा आपल्या मनातली गुंतागुंत सुटते तेव्हा आपसुकच आहे की आपलं मानसिक आरोग्य हे सुधारतं. पुढचा फायदा म्हणजे स्वतःला ओळखण्याचा सुंदर मार्ग आहे. जेव्हा आपल्याला कळतच नाही ना की आपण नक्की काय आहोत, आपल्याला नक्की करायचं काय आहे. अ, गृहिणी म्हणून आपण सगळ्यांना ओळखतो. नवऱ्याच्या आवडीनिवडी, मुलांचे हट्ट, सासू-सासऱ्यांना जे काही नियम आहे त्यांच्या आवडीनिवडी, हे सगळं आपण अ, ज्याला जसं आवडतं त्याप्रमाणे करतो. पण स्वतःला आपण ओळखतो का? मग डायरीमध्ये आपण असं अ, डायरी हे असं एक माध्यम आहे जिथे तुम्ही तुम्हीच असतात. तुमचं मन काय म्हणतंय, तुमची स्वप्न काय आहे, तुमचं दुःख काय, तुमचा आनंद काय, हे सगळं फक्त तुम्ही तुमचं असतं. आणि आपण डायरीमध्ये जेव्हा लिहितो ना, तेव्हा आपल्याला एक एक गोष्टी अशा उलगडत जातात आणि ते दहा मिनिट ते पंधरा मिनिट ना फक्त आपण आपलेच असतो, तेव्हा बाकीच्या काहीच गोष्टी आपल्या भोवती नसतात. म्हणून डायरी लिहिण्याची नेहमी सवय असावी लागते. दिवसाचा आढावा घेतो. पुढचा फायदा म्हणजे आता डायरी लिहिल्यामुळे कसं होतं माहिती आहे का, तुमचा दररोजचा दिवस आपण आठवतो की आजच्या दिवसामध्ये आपण काय काय केलं, काय प्रोडक्टिव्ह केलं, आपण काय केलं त्याच्यामुळे आपल्याला आनंद झाला, किंवा आपण काय केलं असं की ज्यामुळे आपल्याला त्रास झाला, किंवा असं काय घडलं की ज्यामुळे आपल्याला त्रास झाला, आपण तो त्रास कसाने करून कशाने करून घेतला, किंवा आपण आपल्याला आपण आज खूप हॅपी फील केलं, मग ते कशामुळे झालं, ह्या गोष्टींना आपण जरा या गोष्टींचा आपण आढावा करतो, रिव्हिजन घेतो आणि हा छोटासा जो बदल आहे ना आपल्याला, तो स्वतःच्या सुधारण्याचा एक मार्ग असतो. मग हळूहळू आपल्याला कळतं की कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला त्रास देत आहेत, कोणत्या गोष्टींपासून आपण दूर राहायला पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये आपला टाईम वेस्ट होतोय, कोणत्या गोष्टी आपल्याला आनंद देत आहेत, ह्या सर्व गोष्टी आपण बघायला लागतो. पुढचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कल्पनाशक्ती आपली वाढते. डायरी लिहिणं म्हणजे केवळ आज काय झालं किंवा काय केलं एवढंच नसतं. तर ह्यामध्ये आपल्याला कधीतरी ना कविता सुचू शकते, आपल्याला कधी-कधी एखादा लेख सुचू सुचू शकतो, कधी-कधी आपली लहानपणाची खूप छान सुंदर एक असा प्रसंग असतो तो आपल्याला आठवतो, आपल्या मनाला आनंद देऊन जातो. कधी आपल्याला तो लिहावासा वाटतो. हळूहळू आपल्यामधला कवी जागृत होतो, आपल्यामधला लेखक जागृत होतो आणि आपण आपल्या भावना, आपले शब्द खूप सुंदर पद्धतीने मांडतो आणि त्यामुळे आपल्याला खूप छान वाटतं. पुढचा पॉ पॉईंट म्हणजे आपल्याला ना एकटेपणावरचा हा उपाय आहे. आपली मुलं शाळा कॉलेजमध्ये जातात, मोठी झाल्यावरती दुसरीकडे निघून जातात, नवरा आपला आपल्या कामामध्ये मग्न असतो. मग अशा वेळेस आपली डायरी आपल्यासोबत राहते. जी तुमची आहे ती तुमच्यावर प्रेम करते आणि ती तुम्हाला कधी सोडून जात नाही. आणि अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे निर्णय घेणं सोपं जातं. आपल्याला कधी पण अशी निर्णय घ्यायची गोष्ट असते, आपल्या मनामध्ये गोंधळ असतो आणि कारण आपल्याला सवयच असते ना, कोणताही निर्णय घ्यायची वेळ आली की आपण घरातल्यांना आणि तुम्ही बघा, तुम्ही बघा. त्यामुळे आपल्याला ना आपली निर्णय क्षमता आपली खूप कमी होते. मग अशा वेळेस डायरीत लिहायचं की असा असा माझा प्रश्न आहे, मग याचे निर्णय म्हणजे याचे पर्याय काय आहेत, मला काय हवं आहे किंवा कोणत्या गोष्टी केल्यामुळे काय होईल, हे सगळं लिहिल्यामुळे ना आपले विचार स्पष्ट होतात आणि आपण योग्य तो निर्णय घ्यायला निर्णय घेतो आणि आपल्याला चांगला निर्णय घ्यायची सवय लागते. डायरी लेखन म्हणजे आपल्या आयुष्याच्या प्रवासाची खरं तर नोंद असते. तुम्हाला माहिती आहे का, आपण नुसती डायरी लिहित नाही. जसे जसे पुढे पुढे दिवस जातील, आपण हळूहळू आपले मागचे पेजेस जेव्हा बघू तेव्हा आपल्याला ना कधी कधी आपण जे लिहिले त्यावरून हसू येईल, कधी कधी आपल्या डोळ्यातून पाणी येईल आणि असं वाटेल की बापरे, किती काय काय झालंय आत्तापर्यंत आणि आपण किती चांगल्या पद्धतीने सगळं हँडल केलेलं आहे. आणि त्यामुळेच आप आत्मविश्वास आपल्यामध्ये ना निर्माण होतो. डायरी लिखाणामुळे अजून काय फायदा होतो सांगू का? आपण स्वतःसाठी वेळ देतो. एकतर सकाळचा वेळ नाहीतर रात्रीचा वेळ, पण आपलं आपणच राहतो. ना मोबाईल, ना टी व्ही, ना कोणाची गडबड, फक्त आपण आणि आपलं मन, आपले विचार हेच असतात. आणि त्यामध्ये जेव्हा आपण डायरीमध्ये लिहितो तेव्हा आपण असं मस्त रिलॅक्स होतो, हलकं फील करतो आणि दर दिवशी आपण प्रत्येक येणारा दिवस ना हा खूप चांगल्या अँगलने बघायला लागतो. कारण आपल्याला समजलेलं असतं आणि समजायला लागलेलं असतं की आपण आपल्या आनंदासाठी काय करू शकतो, आपल्या कुटुंबाच्या आनंदासाठी काय करू शकतो. त्यामुळे ना आपण आपल्या आपल्याला वस्तू वस्तुस्थितीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलायला लागतो. दरवेळेसच आपण प्रॉब्लेम, कंप्लेंट्स, कंप्लेंट्समध्ये न राहता त्यातून पण चांगल्या गोष्टी काय घेता येईल ना, आपण त्या अँगलने आपण वस्तुस्थितीकडे बघायला लागतो. आता डायरीमध्ये रोज असं लिहायचं का, हा मला काय म्हटला, तो मला काय म्हटला, हिने मला काय केलं, त्याने मला काय केलं, तर नाही. हां, कधी कधी तुमचं मन खूप असं बेचैन झालं, लिहून टाकायचं, तो निगेटिव्ह पेपर फाडून फेकून द्यायचा. पण तुम्हाला माहिती आहे का रोज डायरीमध्ये काय लिहायचं, की आज चांगलं काय झालं, आजच्या दिवसामध्ये काय छान झालं, आजच्या दिवसामध्ये काय गोष्टींनी मला आनंद दिला. आणि तुम्हाला जर आजच्या दिवसामध्ये ग्रेटफुल राहायचं, तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टीला ग्रेटफुल राहणार आहात, ह्या तीन गोष्टींना आपण डायरीमध्ये लिहायच्या. ह्यामुळे काय होणार आहे माहिती आहे का, तुमचं लक्ष तुमच्या आयुष्यातील सकारात्मक गोष्टींकडे जास्त जाईल, पॉझिटिव्ह गोष्टींकडे जास्त राहील. आता बघा ना, जेव्हा तुम्ही रात्री झोपायच्या आधी डायरी लिहायला सुरुवात केली आणि तुम्ही आठवताय की आजच्या दिवसभरात काय चांगलं झालं, म्हणजेच तुमचा फोकस कोणत्या गोष्टीकडे जातोय, की आजच्या दिवसामध्ये सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय काय चांगलं झालं, काय काय सकारात्मक झालं, कोणत्या गोष्टींनी मला आनंद झाला, कोणत्या कोणत्या गोष्टी अशा झाल्या की ज्यामुळे माझं कुटुंब आनंदी झालं. बस त्या गोष्टी लिहायच्या आहेत. मग बघा किती छान ना, असं जर आपण रोज केलं तर आपला दृष्टिकोन किती चांगल्या पद्धतीने चेंज होईल. आपण कंप्लेंट, क्रिबिंग, क्राईंग नेहमी न करता आपला दृष्टिकोन, आपली नजर फक्त सकारात्मक गोष्टींकडे जाईल. त्यामुळे नक्की लिहावं, लिहायला सुरुवात करायची ना तर नक्की लिहा. एक छोटीशी डायरी घ्या, हवा तो पेन घ्या, मस्तपैकी झोपायच्या आधी पाच दहा मिनिटं ठरवा जी कोणती तुमची असतील ती, आणि त्यामध्ये सुरुवात करा की आजचा दिवस कसा गेला, मला आजच्या दिवशी कसं वाटलं आणि मी काय केलं ज्यामुळे मला आनंद मिळाला, आणि मला जर आज ग्रेटफुल व्हायचं आहे तर मी कोणत्या गोष्टीसाठी ग्रेटफुल होणार आहेत. बस एवढंच लिहा. म्हणजे तुमचं ना एक तुम्ही एकाग्र पद एकाग्र चित्ताने जेव्हा ती डायरी लिहाल तेव्हा तुमचं काइंड ऑफ मेडिटेशन पण ते होईल आणि खरंच खूप छान तुम्हाला झोपसुद्धा लागेल. आणि दुसऱ्या दिवशी पण आपण डायरीमध्ये तसं सकारात्मक लिहायला सुरुवात करू. गृहिणी होणं एक जबाबदारी आहे, पण त्याचबरोबर एक अद्भुत ओळखसुद्धा आहे. तुम्ही इतरांचं आयुष्य सुंदर करतात, पण स्वतःचंही आयुष्य सुंदर करायला विसरू नका. डायरी लिहा, मन मोकळं करा, स्वतःला ओळखा आणि स्वतःवर स्वतःवर प्रेम करा.
प्रेम.
माझ्या स्वतःच्या सुद्धा चार डायरीज आहेत. एक ग्रॅटिट्यूडची आहे, एक दिवसभरात काय चांगल्या गोष्टी घडल्या त्याची आहे, एक आहे की ज्या मध्ये मला लिहिते मी की त्यामध्ये मला काय काय करायचं आहे, आणि दुसरी आहे की ॲफर्मेशन्सची, सकारात्मक ॲफर्मेशन्स, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्सची आहे आणि मला खूप छान वाटतं. मी जेव्हापासून हे लिहायला लागलेली आहे ना, पहिल्या पहिले तर मला पण सु- सवय नव्हती, पण मला पण आता खूप छान वाटतं मी लिहायला लागलेली आहे तेव्हापासून. आणि खरंच मन हलकं होतं आणि प्रत्येक वेळेस मला आता नाही वाटत की प्र ह्याला सांगावं, त्याला सांगावं, याने माझं ऐकून घ्यावं, कारण नाही. एकतर आम्ही जिथे राहतो भारताचा आणि आमचा टाईम डिफरन्स पण खूप आहे. अ, अमेरिकेत असतो तेव्हा अगदी बारा बारा तासाचा टाईम डिफरन्स असतो. म्हणजे आमच्या दुपारच्या वेळेस इंडियातले सगळे आमचे झोपलेले असतात, असं सगळं असतं. त्यामुळे प्रत्येक वेळेस कोणाला आपण सांगणार आहे ना, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचे टेन्शन्स आहेत. फ्रेंड्स असतात ते पण बिझी आहेत आणि रोजच्या रोज आपण कुठे ना प्रत्येकाकडे जाणार तर नाही. त्यामुळे हा डायरी हा खूप छान पर्याय मला वाटलेला आहे आणि मी ती रोज लिहिते आणि मला ती सवयच लागलेली आहे आणि खरंच माझ्यामध्ये खूप पॉझिटिव्ह चेंजेस झालेले आहेत. म्हणून म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करूयात, कारण ज्या गोष्टीमुळे मला फायदा झाला ना, तर मला असं वाटतं की समोरच्या पण अ, माझ्या मैत्रिणीचा फायदा व्हायला पाहिजे. तिचं पण मन चांगलं होऊन तिची मनस्थिती, तिचं म- मानसिक स्वास्थ्य चांगलं व्हायला पाहिजे. म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका.